सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 15 ऑक्टोबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 15 ऑक्टोबर हा दिवस भारतात जागतिक विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो, जो भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त असतो. आता आपण 15 ऑक्टोबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1846 अमेरिकन डॉक्टर डॉक्टर जॉन ऑरेन यांनी शस्त्रक्रिया करताना भूल देण्यासाठी सर्वप्रथम इथर या रसायनाचा वापर केला. 1878 एडिसन इलेक्ट्रिक लाईट कंपनीचे काम सुरू झाले. 1888 गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक पत्राची सुरुवात केली. 1917 पहिले महायुद्ध. जर्मनीसाठी हेरगिरी केल्याबद्दल डच नर्तिका माता हरी हिला पॅरिसजवळ गोळ्या घालून मृत्यूदंड देण्यात आला. 1932 टाटा एअरलाईनचे पहिले उड्डाण झाले. JRD Tata यांनी हे विमान कराचीहून मुंबई येथे आणले व नागरी विमानसेवेची सुरुवात केली. याच कंपनीचे पुढे राष्ट्रीयकरण होऊन एअर इंडिया ही कंपनी अस्तित्वात आली. 1968 हरगोविंद खुराना यांना नोबेल पारितोषिक प्रदान. 1973 हेनरी किसिंजर आणि ली डक यांना शांततेचा नोबेल पारितोषिक पुरस्कार जाहीर. 1975 बांगलादेशमधील रहिमा बानू ही 2 वर्षाची मुलगी ही देवी रोगाचा शेवटचा रुग्ण ठरली. 1984 आर्च बिशप डेस्मंड टुटू यांना शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर. 1993 आफ्रिकन नॅशनल काँग्रेसचे नेते नेल्सन मंडेला आणि दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष FW de Klerk यांना शांततेसाठीचा नोबेल पारितोषिक पुरस्कार जाहीर. 1997 भारतीय लेखिका अरुंधती रॉय यांच्या The God of Small Things या कादंबरीला साहित्य क्षेत्रात प्रतिष्ठेचा समजला जाणारा बुकर पुरस्कार मिळाला. 1999 जागतिक फ्रेंड डेव्हिस पुरस्कार भारताच्या गीत सेठी यांना प्रदान. आता आपण 12 ऑक्टोबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1896 स्वातंत्र्य सैनिक, लोकसभेचे हंगामी सभापती सेठ गोविंददास यांचा जन्म. 1908 कॅनेडियन अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ जे. के. गालब्रेथ यांचा जन्म. 1920 अमेरिकन लेखक मारिओ पुझो यांचा जन्म. 1926 कवी नारायण गंगाराम सुर्वे यांचा जन्म. 1931 वैज्ञानिक आणि भारताचे 11वे राष्ट्रपती अवुल पाकीर जैनुबुद्दीन उर्फ APJ Abdul Kalam यांचा जन्म. 1934 कर्नाटिक शैलीचे बासरीवादक एन. रामाणी यांचा जन्म. 1946 भारतीय अभिनेते आणि दिग्दर्शक व्हिक्टर बॅनर्जी यांचा जन्म. आता आपण 15 ऑक्टोबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1789 उत्तर पेशवाईतील प्रसिद्ध न्यायाधीश रामचंद्र विश्वनाथ तथा रामशास्त्री प्रभुणे यांचे निधन. 1793 फ्रेंच राज्यक्रांती. फ्रान्सचा राजा लुई 16वा यांची विधवा पत्नी मेरी अँटोनियत हिचा गिलोटीवर वध करण्यात आला. 1917 पहिल्या महायुद्धात गाजलेली डच नर्तिका सौंदर्यवती व गुप्तहेर माता हरी यांचे निधन. 1918 भारतीय गुरु आणि संत शिर्डीचे साईबाबा यांचे निधन. 1930 डाऊ केमिकल कंपनीचे संस्थापक हर्बर्ट डाऊ यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 15 ऑक्टोबरचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.